माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाले का दुपारचे जेवण? माझा चाललाय स्वयंपाक, स्वयंपाक करते. भाकरी बनवल्यात आता बाजरीच्या मस्तपैकी. आणि कालवण काय करते नक्की बघा, दाखवते तुम्हाला मी. चाललंय वांग्याचं कालवण. तर काळ्या मसाल्यात मस्तपैकी वांग्याचं कालवण चाललंय आता. मसाला मस्तपैकी फ्राय करून घेतलाय, वांग्यामध्ये मसाला भरलाय. अगोदर थोडंसं मीठ भरलं होतं वांग्यामध्ये, थोडं थोडं म्हणजे चव लागते. आणि आता मसाला मस्त फ्राय झालाय. आता टाकायचं पाणी आपल्याला पैकी. आता वांग्याचं कालवण आपलं तयार होतंय. आणि पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं रस्सा बनवायला टाकलंय. आता दहा मिनटात शिजतील वांगे. आता झाकण ठेवायचं आणि बाजरीच्या भाकरी, त्यासोबत कांदा, मस्तपैकी जेवण करायचंय. कोणाकोणाला आवडतंय वांग्याचं कालवण आणि बाजरीच्या भाकरी नक्की सांगा. झाकण ठेवते आता, शिजते मला वांगी. आपल्या इकडं कालवण होस तर इकडे भांडे पण घासून घेतलेत सगळे. गॅस वाटा पण स्वच्छ असा पुसून घेतला. आणि इकडे छान अशी उकळी आली. आता वांगे शिजले. आता वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि जेवण करायचे. छान अशी तरी आली मस्तपैकी बघा. आता कोथिंबीर टाकते वरून. असं आपलं वांग्याचं कालवण तयार झालेलं आहे, मस्तपैकी शिजलंय आता. आता वरतून कोण कोथिंबीर टाकून घेते. ही चिरून घेतलेली कोथिंबीर टाकते वरून. बघा छान असं झालंय आता. आता घेते वाढून जेवण करायला. बंद करते आणि वाढून घेते आता जेवण करायला.
कशी तरी आली मस्तपैकी. चला आता घेते. चला आता एवढं शिल्लक राहिलंय बाकी. आता लहान्या बहिणीला म्हटलंय ये जेवण करायला दुपारी, आली तर खाईन मग. घेतलंय भाकरी, वांग्याचं कालवण. चला बाबा बसू द्या. जेवण क करायला आता वाढून बघा. वांग्याचं कालवण, बाजरीची भाकरी, काकडी, इकडं मुळा घेतलाय, इकडं पाथीचा कांदा घेतलाय. तर या जेवण करायला मग. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट राहू द्या. चला बाय बाय, जेवण करते आता.